हाय सगळ्यांना. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं, जर तुमचं लग्न होऊन काही कारणामुळं तुमचा जर डिवोर्स झाला असेल ना आणि तुम्हाला एक किंवा दोन लेकरं बाळ असतील तर तुम्ही दुसऱ्या लग्नाचा अजिबात ही विचार करू नका. तर का? तर तिथं तुमच्या चारित्र्यावरती कधी ना कधी बोट उठल्या जाईल. आणि दुसरं म्हणजे असं की तुम्ही हा विचार करताल की आपल्या मुलांना बापाचं प्रेम भेटेल, पण तिथं तुमच्या मुलांना बापाचंही प्रेम भेटणार नाही. बाप हा बाप असतो या, भले तो गरीब असू किंवा पेताड खाताड असू, बापाची जागा कुणीही घेऊ शकत नाही. दुसरा कुठलाही पुरुष बापाची जागा घेऊ शकत नाही. तर बघा, कालच्या व्हिडिओला असं कमेंट आलेलं आहे की इमान आलं होतं, त्यामुळं मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर बघा, त्या माझ्या कालच्या व्हिडिओला एक जणाने असं कमेंट केलेलं आहे की मग एकट्या बाईचं जीवन कटणं लय मुश्किल असतं या, आणि लोक नावं ठेवत्यात. पण मी म्हणते या, एकट्या बाईचं जीवन कटणं काहीही मुश्किल नसतंय. त्या बाईच्या अंगामध्ये जर कष्ट करून आपल्या मुलांना मोठं करण्याची ताकद असली तर. आणि लोक काय म्हणत्याल, तर लोक हसायला असत्यात, पोसायला कोण नसतं या. जर आपण क्लिअर कट असलो ना तर आपल्या कुणीही असं बोट करत नाही. आता ह्या माझ्या बोलण्याचा काही जणांना राग पण येणार आहे, पण काय हरकत नाही, येऊ द्या आला तर राग, कारण खरं बोलण्याचा काय माणसाला रागच येतो असतो या. तर बघा, तुम्हाला एक छोटेस एक स्टोरी सांगते आणि ही खरोखर ही स्टोरी आणि ही आमच्याच घरातली स्टोरी आहे. तर बघा, माझी आजी, आजीची आई, तर आता त्यांच्या काळामध्ये लय लहानपणी लग्न करायची. लहानपणी म्हणजे कधी, तर बारा वर्षामध्ये लग्न, चौदा वर्षामध्ये लग्न, एवढ्या वयामध्ये मुलींचे लग्न त्यावेळेस व्हायची. तर माझ्या जी आजीची आई आहे ना, तर तिचं बारा किंवा चौदा वर्षामध्ये तिला माहिती पण नव्हतं की तिचं लग्न आहे आणि लग्न झाल्यानंतर आपल्या म्हणजे आपल्यावरती काहीतरी जबाबदारी असते किंवा म्हणजे तिचं लग्न होऊन ती भांडीकुंडी खेळत होती. थोडक्यात सांगायचं उदाहरण की नवऱ्याबरोबर ती भांडीकुंडी खेळायची, म्हणजे जी आपण लहानपणी खेळायचो का नाही भांडीकुंडी, बातोकलीचा खेळ, अगं तशी ती भांडीकुंडी खेळत होती. म्हणजे तिचं वय किती लहान असेल, तर त्या वेळेला तिचं लग्न झालं होतं. आणि लग्न होऊन थोड्या दिवसांनी की लगेच मुलीला पाठवत नव्हती त्यावेळेला.
काहीतरी असेल की जरा मुलगी मोठी झाली, जाणती झाली की मग नवऱ्याच्या घरी अशी पाठवत असतील. नवीन लग्न झालं त्यावेळेस थोडे दिवस ठेवत असतील, नंतर मग ती आपली परत माहेरी यायची आणि ज्यावेळेस मुलगी शहाणी होईल तेव्हा मुलीला परत म्हणजे तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवायला म्हणजे पाठवणे करायची. तर बरं त्यावेळेस ज्यावेळेस तिची पाठवणी झाली तर थोड्या दिवसांनी अं, तिला दिवस गेलं, म्हणजे माझ्या आजीच्या आईला दिवस गेलं आणि तीनच महिन्याच पोटात बाळ होतं तिच्या, म्हणजे माझ्या आजी तीनच महिन्याची होती त्यावेळेस अं, काही आजारामुळं तिचा नवरा वारला, म्हणजे माझ्या आजीचा आईचा बरं का. आता वारल्यावरती मग लाईट गेली, <laughs> जाऊ दे आता काय करायचं. तर थांबा दोन मिनिटं मी खिडकी खोल, अंधारच दिसतोय. बरं जाऊ द्या, काय हरकत नाही, कारण मला पण आता टाइम नाही नाहीये लाईट यायची वाट बघाय बघत थांबायला, कारण लाईट सारखीच जात राहते. तर बघा मग आता पुढं तर प्रॉब्लेम लय होते. प्रॉब्लेम म्हणजे असे की ही जान जवान पोरगी आणि त्यावेळेस काय असं डॉक्टरचं ह्याचं म्हणजे स हे नव्हतं असं काय की बाबा आबोशन करायचं असलं काहीही नव्हतं. आणि त्यावेळेस दुसऱ्या लग्नाचं पण नव्हतं बरं का, काहीही नव्हतं की दुसरं लग्न करून दिलं पाहिजे म्हणून, असलं काही नव्हतं की तिचा जर नवरा वारला ना आणि तर ती त्यावेळेस काय एवढी म्हणजे तिला काही समज पण नव्हती त्यावेळेस एवढी. आणि झालेलं असं की घरातल्याने असा विचार केला होता की दुसरं लग्न आता हे करून दिलं पाहिजे, पण समाज समाज काय म्हणेल. आणि जी म्हातारी होती ना आमची, ती पण म्हणली माझ्या कपाळाला एकदा कुकू लावलंय ना तर मी परत शेण लावणार नाही कपाळाला, म्हणून तिने पण तिच्या ह्याच्या पायी म्हणजे तिच्या आग्रहामुळं की लहान मुलींना पण त्यावेळेस एवढंच म्हणजे लग्न ह्याचं काही समज नसताना पण तर हे तर त्यांना कळत होतं की लग्न झाल्यावरती एकदा कपाळाला कुकू लावलं तर परत लग्न केलं तर त्याला शेण लावायला लागत आहे कपाळाला, म्हणून ते तर तिला तेवढी तर समज होती. मग ती म्हणली मी नाही करणार म्हणून लग्न, म्हणजे घरातली म्हणली की अख्खं जान जवान पण असं कसं घालवायचं, म्हणून घरातल्यांनी लय विचार म्हणजे तिच्या घरातल्यांनी केला होता, पण तिने नाही केलं लग्न. मग तीन महिन्याचं बाळ पोटामध्ये होतं, तसं तिने विधवा पण काढलं आणि मग तिला एक मुलगी झाली, म्हणजे मुलाची आशा होती म्हणजे तिच्या घरातल्या लोकांना, पण मुलगी झाली. आता मुलगी झाल्यावरती मग तिचं तिला त्या मुलीला दोन मुलं दोन म्हणजे माझ्या आजीला दोन मुलं दोन मुली, मग एवढं मोठं कुटुंब झालं, त्यांना मुलं त्यांना मुलं. तर तिचं आहे ना म्हणजे ज्यावेळेस तिचं ती वारली होती ना तिचं तोंड दिसत नव्हतं, एवढं सगळं तिचं गणगोत जमलेलं, म्हणजे आम्ही सगळे नाटुंड परटुंड सगळी, म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे व्हिडिओद्वारे की जर खंबीर, ती म्हातारी आहे ना आमची, तिने लय वाईट दिवस काढलं. म्हणजे तिने ना असं भीक मागून सुद्धा खाल्लेलं आहे की पहिला लय त्रास असायचा बायकांना. आणि तिने इतकं म्हणजे ती सांगायची ना म्हातारी आहे आमची, तर ती लय म्हणजे अक्षरशः डोळ्यामध्ये आताच तर कुणीही म्हणजे मी सुद्धा सहन करणार नाही एवढं एवढं म्हणजे कुठलीच बाई सहन करू शकत नाही, माझंच काय पण कुठली एवढं ते पहिल्या राज्यामध्ये म्हणजे त्रास पण असायचा, म्हणजे सुनांना तेवढा त्रास पण होता. तर नवरा नसताना मग किती तिने किती म्हणजे किती मुश्किलचा तिने सामना केला असेल, पण तिच्या अंगामध्ये ही ताकद होती की कष्ट करून आपल्या लेकराला मोठं करण्याची आणि त्या लेकराचं जिथल्या तिथं म्हणजे करण्याची तिच्या अंगामध्ये ताकद होती. त्यामुळे तिने ते डिसिजन घेतला नाही लग्नाचा. पण नंतर तर तिचं चांगलंच झालं, म्हणजे सगळं म्हणजे जेवढं लेक नाही करू शकत, मुलगा नाही करू शकत, तेवढं माझ्या आजीने तिचं केलं. तसं काय म्हणजे सांगायचं तात्पर्य व्हिडिओद्वारे मला एवढंच आहे की जर कष्ट करायची आणि ह्याची जर आपण क्लिअर कट असलो ना तर कुणीही आपल्या का असं बोट दाखवू शकत नाही. आता तुम्ही मला हे देखील कमेंट करता करताल की Rupali Tai ते पहिला जमाना होता, पहिल्या जमान्यामध्ये होत चालायचं असं, दुसरं लग्न नव्हते करत, पण आताचा जमाना काय झालं, पहिल्या पहिल्या जमान्या जमान्यामध्ये काय माणसांना चार चार हात होती का, आणि आताच्या जमान्यामध्ये दोनच हात आहेत. तीच माणसं आहेत ना, माणसंच आहेत ना, ती पण माणसं होती, आपणही माणसं आहे. मग कशाला हे डिसिजन घ्यायचं या, मी म्हणते या कशाला घ्यायचंय जर आपल्याला दोन लेकरं, मी बोलले नाही खरं बोलली या, पण काही जणांना हे नाही आवडलं, त्याला मी काय करू शकत नाही. आणि तुम्ही हे देखील मला म्हणताल की ते पहिल्या जमान्यामध्ये होतं तसं, तर पहिल्या जमान्यामध्ये नाही, पण माझी आत्या पण, माझी सख्खी आत्या बरं का, तर तिचं पण आहे ना लय कमी वयामध्ये लग्न झाले, पंधरा चौदा किंवा पंधरा वर्षामध्ये लग्न झाले. त्यावेळेस काही म्हणजे मी लहान लहान असेल किंवा जन्मले असेल किंवा नसेल, पण एवढं काय म्हणजे एवढं काय मला समज नाही, म्हणजे मी नसेल नसेल त्यावेळेस. तर त्यावेळेस तिचं लग्न झालेलं माझ्या आत्याचं. मग तिला ती चौदा किंवा पंधरा वर्षामध्ये तिचं लग्न झालं आणि तीन लेकरं झाली तिला. तर ते बारकं जे पोरगं होतं ना ते सहा महिन्याचं होतं बारकं पोरगं, तर तेव्हा तिचा नवरा वारला. तसं तिने म्हणजे म्हणजे अख्खी जवानी तिने तशी काढली, म्हणजे पाच चार पाच वीस वीस किंवा बावीस वर्षामध्ये तिचा पण नवरा वारला असेल. मग तिने अख्खं आयुष्य तिने अं, तसं काढलं, पण तिने दुसऱ्या लग्नाचाही विचार केला नाही. म्हणजे माणसं अशी म्हणतात हो समाज, म्हणजे जसं जशी अं, पुढं पुढं पिढी बदलल, म्हणजे माणसं जशी जशी पिढी वाढत जाते तसं तसं समाज पण बदलत जात आहे. माणसं पण अशी म्हणणार म्हणायची बरं का, पण तिने पण म्हणली नाही माझ्या पोरांना सोडून पोरच माझं सगळं काय आहेत म्हणली, दुसरं लग्न करून माझ्या लेकरांना तेवढं माया कोण लावल का बापाची एवढी. मग तिने सुद्धा तर सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच की की आपण जर आपल्या जर अंगामध्ये ताकद असली आणि आपण जर खंबीर असलो ना तर आता प्रत्येकाचा विचार वेगळे वेगळे असतात. आता माझा विचार तर मी तुम्हाला सांगितलाय की दुसरं लग्न करणं म्हणजे आपल्या स्वतःच्या पायावरती आपण कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं आहे. आणि आपण ह्या आशाने करत दुसरं लग्न की आपल्या बाप आपल्या मुलांना बापाचं प्रेम भेटल. पण जरी प्रेम तुमच्या मनाने भेटलं आणि एखादा रट्टा जरी आपल्या पोरांना मारला ना तरी आपल्या मनामध्ये त्या माणसाने दुसऱ्या माणसाने जर आपल्या पोरांना एखादा फटका जर मारला तर आपल्या मनामध्ये कायम असं दुसदुशी आणि कायम आपल्या मनामध्ये दुःख व्यक्त होणार की कसं काय मारलं माझ्या पोरांना. तसंच त्याच्या जन्म दिलेल्या जर बापाने मारलं ना तर आपल्याला त्या गोष्टीचं कधीही दुःख होणार नाही, कधीही वाईट वाटणार नाही. बघा तुम्ही, हे खरं सांगते मी. आणि तुम्हाला काय माझ्या व्हिडिओचं म्हणजे हे जर खरं पटलं असेल मी बोललेलं तर नक्की कमेंटद्वारे मला सांगा. एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.